बघा चिवच्या वेण्या किती भारी आल्यात, हाय का नाही? अहो, भांग बिंग एकदम सरळ पडलाय, नाही तर रोज मी वेण्या घालते. हा, लय तिरकं पडायचं भांगच.
आणि वेण्या मग चुकतात त्यांनी.
हा, मग लय राग यायचा मला, ते भांगच नव्हता नीट पडत. आज लय दिवसात ना आमच्या चिवताईच्या वेण्यांचा भांग म्हणजे भांग व्यवस्थित पडला.
आता राग राग.
<laughs> आज राग राग लय वेळा हे केलं, ती म्हणते मम्मी आज वेण्या घालते का नाही. तर आणि इथं खोबरं खिसते, म्हणलं चक्की करावं. नारळ फोडले होते ह्याला, कशाला देव देव आत्ता आखाडामध्ये नारळ फोडले प्रत्येक देवाला, ते वाया जाण्यापेक्षा म्हणलं तर चला चक्की करावा. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला दिवस, म्हणजेच पहिला सोमवार आहे आज. शुद्ध श्रावणाची सुरुवात आजपासूनच होत आहे. तर माझा इथं चाललेला आहे चहा, इकडे ठेवलेले आहे कढई आणि इथे मला भाजायचे आहे शेंगदाणे. तर चला आता भाजून घेते. आज आहे सगळ्यांना उपवास, चिवताईला, ओमला, त्याच्या बाप्पांना, मला, सगळ्यांना बऱ्यापैकी सगळेच उपवास पकडतात. तर आता शेंगदाणे भाजून वगैरे. तर इथं चालले आता माझं बटाटं सोलायचं, कारण चिवताईला ओमला खूप आवडतं बटाटा, खिचडी जास्त खात नाही. इकडं झालेला आहे आपला चहा रेडी, इथे झालेले आहे शेंगदाणे भाजून आणि इथं आता बटाटा सोललेला आहे छानमध्ये. तर बटाटा करायचा आहे मला उपवासाला, चिवताईला ओमला डब्याला द्यायचा आहे, कारण आमच्या ओमला पण उपवास आहे, त्याला खिचडी जास्त आवडत नाही.
ओम.
तर चला आता बटाटा करताना दाखव. इथे सर्व बटाटे असे सोलून घेतलेले आहे, आता चिरून घेते आणि पटकन बटाटा करते, कारण टाईम होत आलेला आहे. आता 9 वाजलेले आहेत सकाळचे, कारण ओमला आणि चिवताईला शाळेत जायला मग उशीर होईल. ओमला पण घे म्हणा, ओम चहा घे रे.
हा आमचा मम्मीचा, हा आहे माझा चहा, माझ्या भावाचा आणि हा मम्मी किंवा पप्पाचा असा आहे. कोणाचा आहे?
माझं.
<laughs> अगं माझी मम्मी लगेच पितीये, लगेच.
घे, चल चल चल, आवर, उशीर होतो परत.
राहिलेला बटाटा मग ते पण कापून घेतला, एवढा आम्हाला पुरत पण नाही बटाटा.
<laughs> आवडतो तुम्हाला? इथं छान असा बटाटा शिजाय टाकलेला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे पटकन शिजन. ताईच्या वेण्या घालायच्या, तिकडे शेंगदाण्याचा कूट करून ठेवला, मिरची मिरची वाटली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी हिरवी मिरची, आणि झाकण ठेवते म्हणजे शिजन. इथं ओमच्या डब्याला भरलाय बटाटा. इथं ओमला आता आणि चिवत्याला देते एका ताटामध्येच खायला, आणि ताईच्या वेण्या वगैरे घालायच्यात मला.
मम्मी ते मम्मी आज स्पेशल
की नाही का नारळ फोडले नव्हते आपण देवाला आखाड्यात काल परवा.
हा, मग त्याचं काय?
आता म्हणलं ते वाया जाण्यापेक्षा ओल्या खोबऱ्याची चक्की करावं.
चक्की हो.
खाऊ नको तसा कसा धरा खोबरं.
इथे बघा माझी मम्मी
तर आज आमच्यासाठी स्पेशल बनत आहे खोबऱ्याची चक्की. आणि आज मम्मीने हा बेत ठरवलाय, कारण बेत नाही एक चक्की असं गोड गोड
बेत नसतो ही आपण नाही का ह्याला नारळ नव्हते फोडले त्याच्यामुळं म्हटलं नारळ वाया जाण्यापेक्षा त्याला काय असं खिसायचं खिसणीने वगैरे चांगलं स्वच्छ धुवून घेतले.
तर माझ्या आज मम्मी जरा आनंदी आहे का?
चक्की करणार का
आनंदी आहे जरा, माझ्या वेण्या ठीक आल्यात ना.
कशामुळं? <laughs> आमच्या चिवताईच्या वेण्या भरपूर दिसत चांगलं व्यवस्थित आल्या जातात, मला बरं वाटतंय जरा. का म्हणून तर भांगच नीट पडत नव्हता चिवताईचा. बघा दाखवते वेण्या कशा. इथं सगळं खोबरं खिसून झालेलं आहे, बाकीचे तुकडे तुकडे राहिले होते त्याच्यामुळं मग ते मिक्सरमध्ये घालून बारीक केलं. तवा घेते आणि अगोदर भाजून घेते छानमध्ये व्यवस्थित. घेतलाय तवा, आता तवा गरम होतोय आणि मग हे असं चांगलं भाजून घ्यायचं व्यवस्थित खोबरं. आता हे खोबरं आपण तव्यात टाकूया. पांढरं शुभ्र दिसतंय बघा, धुवून वगैरे घेतलं होतं अगोदर स्वच्छ, असं म्हणजे कडक बनतं एकदम. तवा बघा माझा ॲल्युमिनियमचा तवा एकदम स्वच्छ आहे, मला अजिबात आवडत नाही काळा वगैरे तवा. काय काय तवे लय चपात्या करून करून अशा फोड्या फोड्या आले म्हणे, म्हणजे कंटाळा करतात बायका घासताना, म्हणजे त्याची त्याची सवय. ते असं टाकून घेते मी सगळंच एकदम ताटाने. बसेल का त्याच्यात, नाही ते सांडायचं. असा खूप सुंदर खोबऱ्याचा वास येतोय. आणि मग असं पाणी शोषून घेतं, म्हणजे पाणी त्याचं सुकून जातं असं परतल्यावरती खोबरं. आणि आपण इकडे पलीकडच्या गॅसवरती पाक करून घेऊया साखरेचा, म्हणजे ह्या ताटामध्येच करून घेऊ. म्हणजे यातलं पाणी शोषून घेतलं खोबऱ्यामधलं ना की एकदम भारी होते चक्की. पाणी जर राहिलं ना मग ते सगळं पाणीच करपायला लागलं थोडं थोडं. तर मी घेते भाजून आणि पाक ठेवते. इथे बघा पातेल्यामध्ये मी छानसं असं साखर टाकून घेतली, थोडंसं पाणी घेतलं आणि साखरेचंच पाणी होईल तयार. आणि इकडं छान असं भाजून झालेलं आहे खोबरं, एकदम भारी चक्की होते. चिवतायला उमला लय वेळ आवडते, सगळ्यांनाच आवडते, म्हणजे मोठ्यांना छोट्यांना सगळ्यांनाच आवडते. तर पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे असं भाजल्यामुळं. तर म्हणलं तुम्हाला दाखवावं कशी करते चक्की. जे आपलं ओलं खोबरं नारळ वगैरे फोडतो ते वाया जाण्यापेक्षा असं त्याचा फायदा होतो. बघा इकडे साखरेचं असं उकळलेलं आहे, लय पण पाक होऊन नाही द्यायचं आपल्याला.
करते. आता मी या ताटामध्ये गावरान तूप ओतते. म्हणजे तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावू शकता. ते इथे बघा, मी ताटात असं गावरान तूप लावलेलं आहे. ते असं चमच्याच्या साहाय्याने पसरू, म्हणजे काय होणार, चिकटणार नाही आपली चटणी. लावून घेते व्यवस्थित, मग दाखवते तुम्हाला. तर तूप लावून झाले आणि इकडं आपला पाकन तयार झालं आहे. आता ओतून घेणार आहे मी पटकन, काय होईल नाही तर त्याचं साखर होईल लगेच. आणि हे लगेच टाकून घेणार आहे, म्हणजे सेट होईल लगेच. तर एवढं एकटीला <laughs> मोबाईल धरता येत नाही आहे, तर समजून घ्या. तर फायनली टाकल्यावरती दाखवते. इथे पाहू शकता सगळं खोबरं ताटावर टाकले. तर आता आपण असं उलटण्याच्या साह्याने असं दाबूया. थोडासा पाकच करायचा करताना, म्हणजे काय होतं सेट होईल. जर पाक नाही झाला साखरेचा तर सेट होत नाही. हे बघा पाक एकदम भारी झाला आहे त्याला. तुम्ही गॅर्निश करायला त्याला काजू बदाम म्हणून वापरू शकता, पण आपली साधी सुधी एकदम साध्या पद्धतीने केली मी. जमली का मला ते पण कमेंट करून सांगा. बघा पाक एकदम भारी वरून पण लागलेलं आहे. खोबऱ्यातलं पाणी सगळं आपण तव्यामध्ये हे केल्यामुळे शोषलं गेलं आहे. तर पाहू शकता मी असे सेट केली आणि आपण फॅन लावूया. फॅन लावलेलाच आहे ऑलरेडी आणि अशी ठेवूया थंड होण्यासाठी, म्हणजे सेट होईल. फायनली आपली खोबऱ्याची चक्की झालेली आहे. फॅन जरा वाढवते म्हणजे थंड, म्हणजे लगेच सेट होईल. आणि म्हणलं वाळल्या खोबऱ्याची एकदम भारी होते, ओल्यापेक्षा वाळल्याची एकदम सुपर डुप्पर बनते, ही पण भारी होते. तर सेट व्हायला वेळ लागेल. तर चला मग बाकीचं पण काम आवरायचं आहे, कपडे वगैरे धुवायच्यात अजून. तर चला घरातली सगळी कामं आवरली, धुणं भांडी, परत खिचडी वगैरे केली, आज बटाटा वगैरे केला सोमवार असल्यामुळं. आणि आता आवरून निघालेले आहे बाजारला. तर चला आता माझ्याबरोबर बाजारला निघायची तयारी झालेली आहे ना. आता लाईट गेलेली आहे, तर चला जाऊ दे, लाईट जातच असती. बरं झालं आठवण आली झाली लाईटीची, कारण TV आपला ऑनच होता. परत आम्ही गेलो असतो निघून आणि चिवताईला ओमला यायला अजून बराच टाईम आहे. तर मग TV चालूच राहिला असता घरात, एकटाच TV घर बघत बसला असतं. तर निघाले आता, ते पाठीमागं सगळं आवरले आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय बाय.